<laughs> नमस्कार जय भीम जय वंचित मी रंगनाथ वाघमार आहे वंचित भोजन आघाडीमध्ये गेल्या दहा पंधरा वर्षापासून सतत काम केलेलं आहे चळवळ ही ग्रामीण भागापासून खरीप सुरुवात होती आणि ती चळवळ उभी करण्यासाठी रॉस कार्यकर्त्यांना किती कष्ट सहन करावे लागतात हे सर्वांना ज्ञात आहे आणि अगदी कन मन धन लावून आपल्या गरिबीच्या संसारातून ही चळवळ उभी केली आणि आजपर्यंत आदरणीय श्रद्धे बाळासाहेबांच्या विचारावर अगदी म्हणजे श्रद्धा ठेवून त्यांच्यावर विश्वास ठेवून त्यांचा प्रत्येक शब्द प्रमाण मानून आम्ही कार्यकर्त्यांनी वाटचाल करत आलो हृदय बाळासाहेब आंबेडकर हे आमच्या बहुजनांचे बौद्धांचे नव्हे तर अख्या बहुजनांचे ते श्रद्धास्थान आहे आजही आमच्यासाठी पर आद्रस्थान आहे परंतु कुठंतरी पक्षामध्ये पाणी मूर्ते असं आम्हाला मनाला वाटायला लागलं कारण गेली पाच सात वर्ष आम्ही काम केलं आणि ऐनवेळी अहमदपूर विधानसभेला केंद्र नावाच्या भाजपच्या सभापती रणी दिल्या त्यांना उमेदवारी घोषित केली आम्ही त्यावेळेस प्रश्न केला की वंचित नाही का केवळ पैसेवाले पाहिजे म्हणून तर याबद्दल त्यावेळेस अगदी मुख घेऊन आम्ही पाठीमागा जाण्याचा प्रयत्न केला गेलो गेल्या वेळेस ते सहन केलं लोकसभेला आमच्याकडे गारकर नावाचे निविनता आले त्यांना पक्षाचं काही देणं गेलं नव्हतं निवडणुकीपुरते ते गारकर आले आणि गार करून गेले निघून कालची लोकसभा आपण पाहिली असेल उदगीरकर नावाचे माणूस आला त्याचा पक्षाशी काही निवडणुकीपुरते ते दहा दिवस राहिले नव्या दिवशी काय झाले मग चळवळ आम्ही चालवायची रात्र दिवस मेहनत घ्यायची आणि तरी येऊन काहीतरी करून निघून जायचं आणि या चळवळीला गारवट लावायचं घेऊ आम्हाला काही पटना झाले यावेळेस आम्ही सर्वांनी मिळून कार्यकर्त्यांनी विचार केला आणि सांगितलं आम्ही आमचे मान्य अध्यक्षाकडे मराठवाडा अध्यक्षाकडे सगळ्यांकडे मांडले की उमेदवार घेत असताना किमान कार्यकर्त्यांना करे त्या पक्ष उभा केलेला आहे त्या भागामध्ये आज जो उमेदवार आहे तो येबल आहे है का यांना माहीत आहे तुमच्याकडे कोणतरी एखादा माझ्यासारखा येतो कोणतरी दलाल येईल आणि इकडे उमेदवार फला चांगलाय म्हणून तुमच्याकडे हे चुकीचं आहे आणि हे पक्षासाठी घातक आहे त्यामुळं संबंधित दोन्ही तालुक्याचे या ठिकाणी विचार करावा अहमदपूर आणि काकूर तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा विचार करून तुम्ही उमेदवार निश्चित करा अशी आम्ही विनंती केली होती ठीक आहे त्यानंतर ती आमची विनंती जरी मान्य नाही झाली तरी शेवटी आम्ही पक्षाला हा जो माणूस आहे आमचा माणूस आहे त्यांची उमेदवारी आम्ही पक्षाकडे दाखल केली होती क्रियाशील सदस्यत्वाची त्यांची नोंद नोंदणी करून घेतली गजिरे साहेब आमच्यासोबत होता त्यांची क्रियाशील नोंदणी करून घेतली त्यांनी अगदी गेल्या दोन तीन महिन्यापासून मतदारसंघामध्ये कामही केलं होतं आणि मग त्यांना आम्ही उमेदवारी द्यावी अशी विनंती के केली होती पक्ष सुरक्षेकडे परंतु त्यांची उमेदवारी दिली नाही काय झालं आम्हाला काही कळालं नाही तरीही आम्ही शांत होतो कोणाला देत असताना किंवा कोणाला पुरस्कृत करत असताना पार्टीमध्ये येत असताना किंवा एखाद्या तरी कार्यकर्त्याला चर्चा होईल तर होईल त्यानंतर निर्णय घेतील असं वाटलं परंतु कुठल्याही कार्यकर्त्याला विश्वासात नाही घेता काही न करता अगदी जिल्हाध्यक्षांनी सांगितलं की आम्ही बालाजी पाटलाला पाठिंबा दिला पत्र घेऊन दिले आणि त्याच्या अगोदर पत्रकार आपण सर्व आहेत त्याच्या अगोदर दोन चार दिवसांनी एक आदरणीय बाळासाहेबांसोबत एक फोटो पडला होता आपण पाहिला असेल बाळासाहेबांचं त्या ठिकाणी भेट झाली पण झालं आणि मग त्यावेळेस संबंध मतदारसंघामध्ये वागडं उठले की त्यांना पाठिंबा मिळाला त्या गोष्टी थोड्या लोक पावल्या न पावल्या बाजूला सर बाजूला जर गेले तर त्यावेळी आम्ही विचारात पडलो की भाजपाचे प्रदेश प्रमुख ते त्यांना कस काय पाठिंबा द्यायला लागले म्हणून त्यावेळी आम्ही विचारात पडलो परंतु थोडी गोष्ट बाजूला झाली आणि थोडा आता कोणतरी एखादा म्हणजे अपक्षाला ते पुन्हा देऊ आम्ही आम्ही अनेक निवडणुका लढवल्यात आम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात अगदी घरच्या भाकरी खाऊन आम्ही प्रचार केला अगदी आणि त्याच पद्धतीने झालं तर हरकत नव्हतं आम्हाला परंतु हे जे आहे हे चुकीचं व्हायला लागलं मग काल एक दोन तीन दिवसाखाली भाजपचे ज्यांची वाढत आरिशेस नोंदून झालेली ज्यांची एस एस आहे हे आम्ही चाकूरचे असल्यामुळे आम्हाला माहित आहे बालाजी पाटील कोणत्या कोणत्यापूर्वगामी विचारसरणीच्या चळवळीमध्ये काम केले का आम्ही मान्य करत नाही स्पष्टपणे सांगायचं तर जातीवादी पक्षामध्ये म्हणून काम केलं त्यांनी आणि त्यांना जर तुम्ही पुरस्कृत केलं हे कुणाला विचारून केलं हा आमचा पहिला सवाल आहे आणि मग तुम्ही गेल्या वेळेस कायद्यात केंद्रीकडे देऊन तुम्ही उमेदवारी दिली भाजपच्या मध्यंतरी तो दुसरा आलेला कुठल्या पक्षाची की माहिती आम्हाला ते काल आलेला लगेच लगेच विनायक पाटील ते भाजपचे तुम्ही नेमकं म्हणजे चाललंय काय उमेदवार तुमच्याकडे येऊन होता माझ्याकडे नाही ठीक आहे तुम्हाला यातरीचं वाटलं तरी कमी कमी आमचा पक्ष हा पुरोगामी विचारता पक्ष आहे अगरणी बाळासाहेबांकडे पाहत असताना लोक वेगळ्या भावनेने पाहतात परंतु साहेबावर हा विषय जातो का नाही जातो याबद्दल आम्हाला ज्ञात नाही त्यामुळं ते खालून कुठून तरी हे लिंगित व्हायला लागले का हा संशय यायला लागला वेळोवेळी आणि म्हणून आम्हाला याबाबतीत नेहमी नेहमी कार्यकर्त्यांची उजवण्या जी आहे सहन होत नाही आता खूप झालं आता खूप झालं म्हणून आमच्या कार्यकर्त्यांची बैठकी बोलवले अहमदपुरवालीने बोलले आम्ही बोलवले कार्यकर्त्यांनी सांगितले जर आमचं कोणी जाई घेत नसेल तर आम्ही पक्षामध्ये काम करून तर उपयोग नाही माझ्याकडे आज लेटर पॅडवर ते आहे का भाऊ इकडे त्याच्यावर जवळपास कार्यकारणीतल्या एकवीस पदाधिकाऱ्यापैकी सोळा पदाधिकाऱ्यांनी राजीनामा पत्रावर सह्या करून दिलेलं पत्र आमच्याकडे आहे